आता मी कुठं पालकमंत्री, आता तर रायगडचे पालकमंत्री उदय सामंत साहेब आहेत. त्याच्यामुळे मला वाटतं गेल्या 2-2.5 वर्षापूर्वी काय झालं, त्यावेळेला जो निर्णय घेतलेला होता हा पक्षश्रेष्ठींनी घेतलेला होता. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टींसाठी जर आपल्याला आरोप करायचे असतील तर सगळ्या गोष्टी चुकल्या त्या अजितदादांकडूनच आणि चांगल्या झाल्या त्या इतरांकडूनच, असं बोलणं मला वाटतं चुकीचं ठरेल. नेतृत्वांनी आणि पक्षश्रेष्ठींनी जो निर्णय घेतला तो भूमिका वेगळी ठरल्यानंतर लगेचच ते दुसऱ्यावर एकट्यावर टाकायचं आणि आरोप करायचे, मला वाटतं याच्यात काही तथ्य नाही, याला काही अर्थ नाही.
सांगाल, अंगणवाडी सेविकेचं आंदोलन चालू आहे मुंबईमध्ये, तोडगा मात्र निघत नाही.
अंगणवाडी सेविकांचं आंदोलन हे खरं तर गेल्या 1.25 महिन्यापासून ते संपावर आहेत आणि एक आंदोलन त्यांनी काल तिथं आझाद मैदानामध्ये सुरू केलेलं आहे. खरं तर विभागाच्या वतीने तर आम्ही सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांना आवाहन करत आहोत की त्यांनी लवकरात लवकर पुन्हा त्यांच्या अंगणवाडीमध्ये रुजू व्हावं, कारण जवळपास 70 लाख बालकांना आणि गरजू घटकांना, गरोदर मातांना आपण प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणाने अंगणवाडीच्या पोषण आहाराचा लाभ आपण त्यांना देत असतो. त्याच्यामुळे माननीय सर्वोच्च न्यायालयाचे सुद्धा आदेश आहेत की किमान 300 दिवस तरी कंपल्सरी आपण हा आहार हा त्या बालकांपर्यंत पोचवला पाहिजे. 300 दिवस तरी अंगणवाडीच्या माध्यमातून ज्या सुविधा आहेत ह्या दिल्या पाहिजेत. खरं तर आतापर्यंत मी संघटनेसोबत जवळपास 7 का 8 बैठका घेतलेल्या आहेत. त्यांच्या अनेक मागण्या ह्या आत्तापर्यंत आपण पूर्ण केलेल्या आहेत. त्यांची मागणी होती की मूळ अंगणवाड्यांचं, मिनी अंगणवाड्यांचं रूपांतर मूळ अंगणवाडीमध्ये व्हावं. आपण जवळपास 13,000हून अधिक अंगणवाड्या ज्या आहेत याचं आपण रूपांतर मूळ अंगणवाडीमध्ये केलेलं आहे. त्याच्यातून मिनी अंगणवाडी सेविका आहेत यांना आता अंगणवाडी सेविका म्हणून पदोन्नती मिळालेली आहे. त्याच्यातून आणखीन 13,000 मदतनीस याची पदं त्या ठिकाणी निर्माण झालेली आहेत. जवळपास यंदाच्या वर्षी आपण 17,000 नवीन मदतनीसांची भरती केली. 3,000 अंगणवाडी सेविका अशा होत्या ज्यांनी 10वीची परीक्षा दिलेली होती. त्यांचा एक प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित होता. त्या या 2 महिन्यामध्येच आपण केंद्र शासनाकडनं विशेष मंजुरी घेऊन तोही प्रश्न आपण मार्गी लावलेला आहे. म्हणजे आता 10वी झालेल्या अंगणवाडी सेविकांना सुद्धा एक मार्गी आपण त्या ठिकाणी त्यांची नियुक्ती करू शकणार आहोत, जी 2022च्या GRमुळे अडचणीत आलेली होती. या व्यतिरिक्त आपण त्यांना मोबाईल फोन हे पुढच्या 2 महिन्याच्या कालावधीतच त्यांना हे स्मार्टफोन आपण उपलब्ध करून देणार आहोत. त्यांची पेन्शनची मागणी आहे तर त्याच्यावरही विभागाने एक प्रस्ताव त्या ठिकाणी तयार केलेला आहे. आजही सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा, फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये एक बैठक झाली. त्याच्यामध्येही विभागाला त्यांनी आदेश दिलेले आहेत की तो जो प्रस्ताव विभागाने तयार केलेला आहे तो त्यांनी शासनाकडे सादर करावा. त्याच्यामुळे अशा त्यांच्या ज्या वेगवेगळ्या मागण्या आहेत, ज्या विभागाच्या स्तरावर होत्या त्या आम्ही मंजूर केलेल्या आहेत. ज्या धोरणात्मक आहेत त्याला थोडा कालावधी लागत असतो, पण आपण काम थांबवून चालणार नाही, आपण संपावर असं बसून चालणार नाही, कारण शेवटी आपल्याला त्या बालकांना आहार देणं हे गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून तर माझं त्यांना आव्हान राहील की शासन आणि विभाग सकारात्मक आहे, त्यांच्या मागण्या आपण टप्प्याटप्प्यामध्ये त्या ठिकाणी पूर्ण करत आहोत. काही केंद्र शासनाकडे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी मागणी करावी लागेल, तर ती आम्ही करण्यासाठी पावलं उचलत आहोत. तर त्यांनी लवकरात लवकर हे आंदोलन, त्यांचा संप हा मागे घेऊन कामावर रुजू व्हावं. काही अंगणवाडी सेविका ह्यांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन त्या कामावर रुजूही झालेल्या आहेत, मी त्यांच्या मनापासून आभार मानेन. उर्वरित जे आहेत त्यांनी लवकरात लवकर कामावर रुजू होऊन आपल्या या गरजू घटकांना आहारापासून आणि लाभापासून वंचित ठेवू नये, अशीच मी या निमित्ताने विनंती करीन आणि त्यांना आवाहन करीन.
जे आहे ते मित्राच्या प्रेमापोटी मिळालं असं जितेंद्र आव्हाडांनी म्हणाले की अजितदादांनी जे पालकमंत्रीपद आहे ते तुमचं जे रायगडचं पालकमंत्रीपद आहे
कधीचं पालकमंत्रीपद? आता मी कुठं पालकमंत्री? आता तर रायगडचे पालकमंत्री उदय सामंत साहेब आहेत. त्याच्यामुळे मला वाटतं गेल्या 2-2.5 वर्षापूर्वी काय झालं, त्यावेळेला पालकमंत्री कशा पद्धतीनं मिळाले. शेवटी आज रायगडमध्ये खासदार आहेत पक्षाचे तटकरे साहेब म्हणून, एक मी विधानसभा म्हणून आमदार म्हणून त्या ठिकाणी निवडून आलेली आहे. आणि त्यावेळेला जो निर्णय घेतलेला होता हा पक्षश्रेष्ठींनी घेतलेला होता. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टींसाठी जर आपल्याला आरोप करायचे असतील तर सगळ्या गोष्टी चुकल्या त्या अजितदादांकडूनच आणि चांगल्या झाल्या त्या इतरांकडूनच, असं बोलणं मला वाटतं चुकीचं ठरेल. कारण शेवटी गेल्या 30-40 वर्षापासून माननीय उपमुख्यमंत्री अजितदादासुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक अतिशय महत्त्वपूर्ण घटक म्हणून काम करत आहेत. अनेक तरुण आमदारांना त्यांनी त्या ठिकाणी पक्षामध्ये सहभागी करून उमेदवारी देऊन निवडून आणलेला आहे. त्याच्यामुळे नेतृत्वांनी आणि पक्षश्रेष्ठींनी जो निर्णय घेतला तो भूमिका वेगळी ठरल्यानंतर लगेचच ते दुसऱ्यावर एकट्यावर टाकायचं आणि आरोप करायचे, मला वाटतं याच्यात काही तथ्य नाही, याला काही अर्थ नाही. आणि 2-2.5 वर्षापूर्वी काय झालं होतं, काय झालं, काय ते हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे 10 वेळा जुन्या गोष्टी उखाळण्यामध्ये काही अर्थ त्या ठिकाणी नसतो.
मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटील 24 तारखेला मुंबईला येणार आहेत, काय आवाहन करणार?
खरं तर काल परवाच माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या अध्यक्षतेखाली मराठा आरक्षणासंदर्भात बैठक झाली. आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून ही भूमिका आहे आणि सरकारची ही भूमिका आहे. मुख्य म्हणजे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री मोदयांची भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. ते आरक्षण मिळत असताना कुठल्याही इतर समाजाच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये, कायद्याच्या चौकटीत ते टिकलं पाहिजे. अशा पद्धतीचं आरक्षण मराठा समाजाला मिळावं हे खरं तर ही भूमिका राज्य शासनाची सुद्धा आहे आणि तशाच पद्धतीनं आत्ता झालेल्या नागपूरच्या अधिवेशनाच्या शेवटच्या आठवड्याच्या उत्तरामध्ये सुद्धा सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ते जाहीर केलेलं आहे की आम्ही त्यासाठी सकारात्मक पावलं उचलत आहोत. कायद्याच्या चौकटीत ते टिकलं पाहिजे, कारण आपण गेल्या अनेक वर्षांपासून बघतोय की मागच्या महायुतीच्या सरकारमध्ये फडणवीस साहेब मुख्यमंत्री असतानाही आरक्षण देण्यात आलं होतं, त्याच्या आधीसुद्धा आरक्षणासाठी प्रयत्न करण्यात आलेले होते, पण कुठंतरी ते कायद्याच्या चौकटीत टिकू शकले नाही. त्याच्यामुळे वारंवार समाजाचा भ्रमनिरास होण्यापेक्षा आपण अशा पद्धतीनं आरक्षण मिळवून द्यावं की जे कायद्याच्या चौकटीत टिकेल, हीच भूमिका राज्य शासनाची आहे आणि ते करत असताना कुठल्याही इतर घटकाच्या आरक्षणाला धक्का लागू नये. त्यामुळे नक्कीच सरकार या संदर्भात सकारात्मक आहे आणि समाजाला न्याय हा महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून निश्चितच मिळेल.
जरांगे पाटलांना काय आव्हान कराल? ते 24 तारखेला येणार आहेत.
मला वाटतं त्यांना त्यांच्यासोबत राज्याचे मुख्यमंत्री स्वतः एकनाथ शिंदे साहेब हे त्यांच्यासोबत सातत्याने संपर्कात आहेत, त्याचबरोबर इतर मंत्री महोदयही त्यांच्यासोबत संपर्कात असतात. त्याचबरोबर त्यांनी एक समिती मुख्यमंत्री महोदयांनी गठीत केलेली आहे, त्यांनी त्यांना सगळ्या लिगॅलिटीज, कायद्याच्या बाजू ह्या सगळ्या त्यांना समजावून त्या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. एखादी गोष्ट जर आपल्याला कॉन्क्रीट करायची असेल, म्हणजे जर ती थोडी किचकट असेल, अवघड असेल, पण ती सेन्सिटिव्ह असेल, समाजासाठी महत्त्वपूर्ण असेल, तर याला थोडा कालावधी लागतो, पण ती मिळत असताना कुठेही त्याच्यामध्ये चूक राहू नये, त्याच्यात गल्लत होऊ नये, हीच भूमिका कुठलंही शासन करत असतं आणि तीच भूमिका राज्य शासनाची आहे.
महानंद जी डेअरी आहे ती गुजरातमधून चालणार आहे. खरं तर राज्याची दूध उत्पादन
मला असं वाटतं की गेल्या अनेक दिवसांपासून अशा अनेक अफवा पसरवल्या जातात की अमुक गोष्टी इथं जात आहेत, तिथं जात आहेत.
नाही, काही GR निघाला 28 तारखेला.
त्यामुळे राज्य शासन हे महाराष्ट्राला कसं प्रगतिशील बनवता येईल, कसं आपलं महाराष्ट्राचं जे स्थान आहे देशामध्ये ते टिकवता येईल यासाठीच प्रयत्न करत आहे. त्यामुळे मी त्याच्यावर अधिक न बोलता वारंवार ज्या अशा काही अफवा उठवल्या जातात, जरी या संदर्भात काही निर्णय झाला असेल तर माझी खात्री आहे की याच्याही पेक्षा आणखीन काहीतरी अधिकचं चांगलं हे राज्य शासन निश्चितपणाने आपल्या राज्यामध्ये उपलब्ध करून देईल.